नमस्कार मित्रांनो, शिक्षक कर्मचारीसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. शंभर शाळा भेट सविस्तर शासन निर्णय आपण पाहणार आहोत. आता पुढच्या दोन हजार पंचवीस सव्वीसपासून प्रत्येक शाळेवर शंभर शाळा भेटीचं नियोजन आहे. आपल्या अधिकारी, माननीय मंत्री, मुख्य उपमुख्यमंत्री आणि आपल्या अधीनस्थ वर्ग एक आणि वर्ग दोनचे जे अधिकारी आहेत जिल्ह्यात सर्व वर्ग एक वर्ग दोनचे अधिकारी या सर्वांना या भेटीचं नियोजन करायचं आहे. मान्य शिक्षणाधिकारी हे नियोजन करतील आणि सर्व पहिल्याच दिवशीपासून त्या शाळेंना भेटी सुरू होतील. तर तो शासन निर्णय काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा बारा मार्च दोन हजार पंचवीसचा आजचा जी आर आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली तेरा एक दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील निर्देशांच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शंभर शाळांना भेटी देणे याकरिता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री व राज्यमंत्री तसेच लोकप्रतिनिधी यांना त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देण्यासाठी कार्यक्रम तयार करण्याबाबत व शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी मंत्रिमंडळ सदस्यासह सर्व लोकप्रतिनिधी यांनी शाळांना भेटी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा उपक्रम मुलांची उपस्थिती व शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी राबवण्यात येत आहे. शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम पुढीलप्रमाणे राबवण्यात निर्णय शासनाने घेतला आहे. शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, नगर विकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी तसेच सर्व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेत भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करावे. या उपक्रमाबाबत संबंधित शिक्षणाधिकारी यांनी नियोजन करावे व यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने सदर कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी सदर बाबत जिल्ह्याच्या पालक सचिवांना अवगत करून त्याप्रमाणे कार्यक्रम आखणी करावी. शंभर शाळांना भेटी. माननीय मंत्री, शालेय शिक्षण ते जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विविध विभाग प्रमुख, गट विकास अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच जिल्हा स्तरावर अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत वर्ग एक दोनचे अधिकारी यांनी जिल्ह्यातील शंभर टक्के शंभर शा शाळांना भेट देण्याचे नियोजन करावे. माननीय लोकप्रतिनिधी तसेच शालेय शिक्षण विभागातील सर्व अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामधील शाळांना भेट देऊन शाळामधील कामकाजाचा, शैक्षणिक गुणवत्ता तसेच इतर सोयीसुविधांचा आढावा घ्यावा. सदर उपक्रम आनंददायी होण्यासाठी मान्य लोकप्रतिनिधी व उपरोक्त उल्लेखित अधिकाऱ्यांनी शंभर शाळांना भेट द्यावी व विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे मूल्यमापन करावे. शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्याशी चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक उपाययोजना सुचवण्याची विनंती करण्यात येत आहे. शाळेत भेट देत असताना माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच सदर अधिकाऱ्यांनी भौतिक सुविधेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या खेळाच्या सुविधेचा दर्जा, शाळेतील पूरक व्यवस्था, शालेय व्यवस्थेचा दर्जा, विद्यार्थ्यांची स्वच्छते सवयी, शालेय पोषण आहार यासारख्या विविध विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. शाळेत भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांनी धोकादायक बांधकामे, वापराअभावी, पाण्याअभावी बंद असलेली शौचालय यासारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तात्काळ आवश्यक ते पावले उचलण्यास ठोस सूचना कराव्या. सदर उपक्रम समाज, पालक यांच्या शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे व बालकांना आत्मविश्वासपूर्ण व्यक्त होणे तसेच दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबवण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांच्या संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने विजय भोसले, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय पाहिला तर कोणाकोणाला भेटी द्यायच्या आहेत शाळेत ते आपण सर्व माहिती पाहिली. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.